राज्यातील शिक्षण विभागातील अनेक घोटाळे आता समोर येत आहेत. बोगस शिक्षक भरतीनंतर धनगर समाजातील विद्यार्थ्यांचे अनुदान लुटण्याची घटना मागील महिन्यातच उघडकीस आली होती. त्यामध्ये अधिकाऱ्यांसह अनेक संस्थापकांचा समावेश होता. आता पुन्हा एकदा अशाच प्रकारे सिल्लोड सोयगाव मधील 4 महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी मिळून आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांच्या नावाखाली 6 कोटी 53 लाख रुपये गडप केल्याचा प्रकार समोर आलाय. गेल्या 2 वर्षांपासून हा सगळा प्रकार चालू होता, पण आपसात भांडणं झाल्याने त्यांचा भांडाफोड झाला आणि हा घोटाळा समोर आला, ज्यामध्ये 17 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण हे 6 कोटी 53 लाख रुपये कसे लुटले गेले? संभाजीनगरमधील कोणते महाविद्यालय या घोटाळ्यात सहभागी होते आणि हे सगळं समोर कसं आलं, हे सगळं पाहणार आहोत या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. दलित, आदिवासी आणि इतर मागासवर्ग समाजातील मुलांना शिक्षण घेण्यासाठी आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये आणि त्यांचे शिक्षण अर्ध्यावर राहू नये म्हणून राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. त्यातील आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना 12वीच्या पुढचं शिक्षण घेण्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं ही योजना चालवली जाते. सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जिच्यामार्फत आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत केली जाते. कोणत्याही समाजाचा विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी जेव्हा शहरात येतो तेव्हा त्याच्यासमोर शहरात राहण्याचा, जेवणाचा प्रश्न निर्माण होत असतो. अनेकांना हा अवाढव्य खर्च परवडतही नाही, म्हणून ते आपले शिक्षण अर्ध्यावर सोडून देतात. पण या समस्येवर उपाय म्हणून सरकारने प्रत्येक शहरात शासकीय वसतिगृहांची व्यवस्था केली आहे. काही ठिकाणी आदिवासींसाठी स्वतंत्र वसतिगृह चालवले जातात, तर काही ठिकाणी समाज कल्याणच्या वसतिगृहात त्यांची सोय केली जाते. पण या वसतिगृहांनाही मर्यादा येतात. त्यांची विद्यार्थी संख्या कमी जास्त असते, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळत नाही. म्हणून शासनाकडून पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेच्या माध्यमातून थेट विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यावर राहण्यासाठी आणि भोजनासाठी पैसे देण्याची व्यवस्था केली आहे. या योजनेतून विद्यार्थी त्यांच्या सोयीनुसार खोलीची आणि मेसची निवड करू शकतो. त्यासाठी शासनाकडून त्याला दरवर्षी 51,000 रुपयांचं अनुदान दिलं जातं, ज्यामध्ये 28,000 राहण्यासाठी, 15,000 जेवणासाठी आणि उर्वरित 8,000 हे त्या विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या दैनंदिन वस्तू खरेदी करण्यासाठी दिले जातात. याच अनुदानावर सिल्लोड, सोयगाव आणि संभाजीनगरमधील 4 महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी डल्ला मारलाय, ज्यामध्ये doctor APJ Abdul Kalam management science college, doctor APJ Abdul Kalam arts commerce science college, Chetana शिक्षण संस्थेचा कला महाविद्यालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला व वाणिज्य महाविद्यालय सावंगी यांचा समावेश आहे. या महाविद्यालयातील प्राचार्य, लिपिक आणि इतर कर्मचाऱ्यांनी मिळून हा घोटाळा केलाय. त्यासाठी त्यांनी अनेक विद्यार्थ्यांची बनावट कागदपत्रे तयार केली आणि त्यांना विद्यार्थी दाखवून त्यांच्या नावावर शासनाकडून कोट्यवधी रुपये लुटले. या सगळा प्रकार चारही महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या आणि आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या लिपिकांच्या एकमतानं चालत होता, ज्यामध्ये प्राचार्य सय्यद अर्शद अफसर, प्रभारी प्राचार्य खलील पठाण, लिपिक अविनाश मुर्टे यांच्यासह 17 जणांचा समावेश होता. या लोकांनी 2 वर्षात जवळपास 1,500 आदिवासी नागरिकांना विद्यार्थी दाखवलाय. काही ठिकाणी तर 68 वर्षांच्या नागरिकांचीही विद्यार्थी म्हणून नोंद असल्याचं उघड झालंय. महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी काही एजंटच्या माध्यमातून या लोकांची कागदपत्र जमा केली होती. पुढे त्या कागदपत्रामध्ये फेरफार करून त्यांचा महाविद्यालयात प्रवेश करून घेतला आणि आदिवासी कार्यालयातून त्यांच्या आयडीही तयार करून घेतल्या. पण विद्यार्थ्यांच्या नावावरील पैसे काढण्यासाठी एक अडचण होती, ती अशी की या योजनेतील लाभार्थी विद्यार्थ्याचं अनुदान हे थेट त्याच्या आधारसोबत लिंक असलेल्या खात्यावरच जमा होत होतं. आता हे पैसे मिळवण्यासाठी एजंटने एक शक्कल लढवली आणि खात्यावर जमा झालेल्या 51,000 पैकी 8-10 हजार त्या व्यक्तीला देऊ केले. काही न करता 10,000 रुपये मिळतात म्हणून लाभार्थी नागरिक आणि 10,000 घेऊन बाकीचे उरलेले पैसे एजंटला देत होते. नंतर मिळालेल्या पैशाचं सगळ्यांमध्ये वाटप होत होतं. 2022 पासून हा सगळा प्रकार चालू होता. पण काही दिवसांपूर्वी सोयगावच्या डॉक्टर APJ Abdul Kalam management सायन्सच्या कॉलेजचा हळद्याचा एजंट संदीप रामराव गवळे आणि कॉलेजच्या प्राचार्यांमध्ये पैशाच्या वाटपावरून वाद झाला. प्राचार्याने त्याला त्याचा हिस्सा देण्यास नाकारले. त्यामुळे त्याने थेट आदिवासी प्रकल्प विभाग अधिकाऱ्याकडे या घोटाळ्याची तक्रार केली. पण पुढे चोरी पकडली जाण्याच्या भीतीने प्राचार्यांकडून गवळेची समजूत काढण्यात आली आणि 2 दिवसांनी त्याने त्याची तक्रार मागे घेतली. पण तोपर्यंत आदिवासी प्रकल्प विभागातील अधिकारी चेतना दौलत यांनी चौकशी सुरू केली होती. त्यांना 2023-24 आणि 24-25 या वर्षात विद्यार्थ्यांची झालेली वाढ संशयास्पद वाटली. तेव्हा त्यांनी तात्काळ एक चौकशी समितीची नेमणूक केली आणि या चारही महाविद्यालयाच्या मागील 2 वर्षातील विद्यार्थ्यांची पडताळणी केली. तेव्हा या चौकशीतून समोर आलं की मागील 2 वर्षात जवळपास 1416 बोगस विद्यार्थी दाखवून या महाविद्यालयांच्या कर्मचाऱ्यांनी शासनाचे 6 कोटी 53 लाख रुपये लुटले आहेत. सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात या 17 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. चेतना मोरे यांच्या मते या घोटाळ्यात आणखी काही अधिकाऱ्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. सध्या एकाच अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, पण पुढील काळात यात भर पडेल. छत्रपती संभाजीनगर नंतर आता जळगाव, यावल आणि अकोला जिल्हाही आदिवासी विभागाच्या टार्गेटवर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या घोटाळ्याची पाळंमुळं किती खोल आहे हे येणाऱ्या काळातच कळेल. बाकी तुम्हाला या घोटाळ्याबद्दल काय वाटतंय? तुमच्याकडेही कॉलेजमध्ये असे काही गैरप्रकार होत आहेत का? असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.